जरा तुमचं गाव, नाव, तालुका जरा सांगा की थोडक्यात.
आ, माझं नाव राजन गोपाळ निकम, मुक्काम कुडाळ, पोस्ट महादेवाचे केरवडे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
दादा, तुम्ही इकडे कधीपासून येत आहे आपल्या इकडे?
साधारणतः पाच वर्ष झाली.
पाच वर्ष आली. तर पाच वर्षामध्ये तुम्ही आपल्या तुमच्या तालुक्यामध्ये भरपूर आपल्या म्हशी गेल्यात.
होय.
ते किती शेतकरी गेल्यात आणि ते शेतकरी कसे काय आहेत?
चांगला आहे रिपोर्ट.
रिपोर्ट सगळ्यांचा चांगला आहे.
होय.
बरं, आम्ही काही एक वर्षापूर्वी तुम्ही आमच्याबरोबर हरियाणाला बी आला होता.
हो, हरियाणाला आलो होतो.
तुम्ही हरियाणातनं बी तुम्ही एक दोन म्हशी खरेदी केला.
होय.
आज आपल्या इथं बी दोन म्हशी खरेदी केला, तीन म्हशी खरेदी केला.
तीन. होय.
तर हरियाणामध्ये आणि इथल्यामध्ये तुम्हाला काही डिफरन्स वाटतोय?
नाही, तिथं जसा रेट आहे तसाच इथं रेट बी आहे.
हां
आणि तिथं हरियाणामधून स्वतः आणायचं म्हणजे रिस्क आहे.
हां हां
ती रिस्क न घेता आम्ही शेतकरी गरीब असल्यामुळे आम्ही इथं रिस्क घ्यायला बरी. इथनं म्हणजे अंतर हे जवळ आहे आणि हरियाणातलं अंतर लांब आहे.
बरोबर, लांब आहे.
ती रिस्क डायरेक्ट इन्शुरन्स नसतो, म्हणून इथं चांगलं.
हां. तर दादा, तुम्ही आता काल इथं आपल्या इथं आलाय.
होय.
आज सकाळी तुम्ही दूध बघितला, किती दिली? संध्याकाळी आज दूध काढलं, किती दिली?
होय. आ एका एका म्हशीनं सकाळी दिलं साडेआठ, संध्याकाळी त्यानंच दिलं साडेआठ आणि दुसऱ्यानं दिलं तसंच आणि तिसऱ्यानं बी तसंच दिलं आहे.
एक एक म्हशीनं? हां, साडेआठ. हां हां म्हणजे तुम्ही दूध सांगितलेलं जवळजवळ तुम्हाला एक सतरा लिटर दूध बोलेल तसं दूध आहे.
म्हणजे होय. हो होय, दूध आहे.
हो हो तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहे.
तुम्ही काही शेतकऱ्यांना काय दिलं आपल्या ह्या रेंदाळ हनुमान डेअरीबद्दल?
त्यांना मी सांगेन की इथंच हनुमान डेअरी फार्ममध्येच जावा आणि तिथंच खरेदी करा, असं मग माझं सांगणं असेल. कारण माझ्या अनुभवावरनं त्यांना सांगणार मी.
Thank you. Namaste.
Namaste.